वडजाई येथील ग्रामदैवत माता यात्रा उत्सव निमित्त बारा गाडी ओढण्याचा कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील वडजाई येथील ग्रामदैवत वडजाई माता यात्रा उत्सव आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी बारा गाडी ओढण्याचा कार्यक्रम आज पार पडला. सलग दोन दिवस चालणारे या यात्रा उत्सवात बाहेर गावून सर्व बाहेरगावी गेलेले ग्रामस्थ, नातलग, मित्र परिवार या ठिकाणी यात्रेनिमित्त गावी परतात व माता वडजाई यात्रा उत्सव निमित्त या ठिकाणी वडजाई माता यात्रा उत्सव सहभागी होतात. गेल्या अनेक वर्षापूर्वी परंपरागत चालत आलेल्या या बारा गाडी ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या संख्येने भाविक भक्त, पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होत असतात. तर आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भव्य लोकनाट्य तमाशा मंडळाच्या आयोजनातून या ठिकाणी गावातून तगतराव मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी बारा गाडी ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर या वर्षाचा बारा गाडी ओढण्याचा मान भगतगिरी श्री भगतगिरी सूर्यवंशी यांना देण्यात आला होता. तर या प्रसंगी या ठिकाणी येथील ग्रामस्थांनी विधानसभेत ग्रामीण आमदार राम भदाणे हे निवडून आले यासाठी या ठिकाणी देखील साकडे घातले होते. या निमित्ताने या ठिकाणी आमदार राम भदाणे यांच्या वतीने वडजाई मातेस आहेर व श्रीफळ वाढवण्यात आले. तर अतिशय आनंदात सदर वडजाई माता यात्रा उत्सव निमित्त पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी यात्रा उत्सवात खेळणी, पाळणी, संसारोपयोगी वस्तू, गृहोपयोगी वस्तू, फरसाण दुकाने असे विविध दुकाने थाटलेली आहेत. तर या कार्यक्रमासाठी येथील सरपंच सोमांशी धर्मेश देवरे, उपसरपंच महेंद्र सूर्यवंशी, ग्रामस्थ सतीश सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळ व संपूर्ण वडजाई ग्रामस्थ, एकविरादेवी मित्र मंडळ, संपूर्ण तरुणांचे सहकार्य लाभले. तर अतिशय उत्साहात सदर वडजाई माता यांचा उत्सव पार पडला.
आई वडजाई मातेच्या यात्रेच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आपण पाहतोय की एकोणीसशे अठ्ठावीस सालापासून सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात आई वडजाई देवी यात्रेचा शुभारंभ झालेला आहे आणि सालाबादाप्रमाणेच यावर्षी सुद्धा बारा गाडे ओढण्याचा एक छानसा उपक्रम या गावाने उत्कृष्टरित्या राबवलेला आहे. आपण दरवर्षी पाहतो की बारा गाडे नेहमीप्रमाणे ओढले जातात आणि हा मान वडजाई गावातील जे ग्रामस्थ आहेत ते सर्वानुमते एकाला देत असतात, त्याला आपण भगत असं म्हणतो आणि तो भगत सगळ्यांना आनंदाने उत्साहाने सगळ्यांना सम्मिलित करत सगळ्या गावातील वेगवेगळ्या पट्ट्या ज्या भावबंदकी आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करत आई वडजाई देवीच्या यात्रोत्सवानिमित्ताने त्या बारा गाडे ओढण्याचा कार्यक्रम तो आयोजित होत असतो. तो यावर्षी उत्साहाने संपन्न झाला. तसेच या गावातील जी तरुण मंडळी आहे ती दरवर्षी उत्साहाने यात्रा कशी वाढत राहील याची दक्षता घेत असते. त्यानंतर या गावात दोन दिवस तमाशाचा जो उत्सव आहे तो देखील चालतो. पंचक्रोशीतील अनेक मान्यवर या यात्रेला भेट देत असतात आणि या यात्रेच्या मध्ये आई वडजाई देवीच्या दर्शनानंतर या तमाशाचा देखील आनंद घेत असतात. तरी मी पाहतोय, मी लहानपणापासून या यात्रेला येतो आहे, मी पाहतोय की दरवर्षी ही यात्रा वृद्धिंगत होत आहे, वाढत आहे आणि नक्कीच याचं सगळं श्रेय या गावातील तरुण मंडळींना जातं आणि त्यांना आधार देणाऱ्या ज्येष्ठ मंडळींना देखील जातं. ही यात्रा अशीच पुरत राहो आणि आई वडजाई देवी या गावाला आणि या पंचक्रोशीला असाच आशीर्वाद देत राहो अशी मी आशा व्यक्त करतो आणि परत सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुरवंशी वडजे गावाचा उपसरपंच म्हणून मी दोन शब्द काय सांगतो. आमच्या गावाची ही जी यात्रा आहे आदिशक्ती आई वडजे माता, ही यात्रा एकोणीसशे अठ्ठावीस सालापासून म्हणजे इंग्रज काळापासून तर आज सगळ्यात कंटिन्यू असते. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की या गावात सूर्यवंशी परिवार आणि देवरे परिवार या दोन कुळातनं जे बारा गाड्या ओढण्यासाठी भक भक्ताची जी निवड केली जाते, या दोन परिवारांपैकी सूर्यवंशी परिवार किंवा देवरे परिवारांना हा मान मिळत असतो. या वर्षी गिरीश लोटन सूर्यवंशी यांना हा मान मिळालेला आहे आणि भगत म्हणून गिरीश लोटन सूर्यवंशी यांना हा मान देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या यात्रेचं वैशिष्ट्य पाळणे, नवस वगैरे फेडण्यासाठी भाविक भक्त जे काही असतील, मित्रमंडळी बाहेर गावाहून बरेचसे मित्रमंडळी येत असतात. तरी आगळ्या भाविक भक्तांना आमच्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, वडजे ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळी यांच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वडजाई गावामध्ये आई वडजाई देवीच्या यात्रोत्सवाच्या निमित्ताने मोठ्या आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा देवीचा यात्रोत्सव पार पडत आहे. आमची आई कुळस्वामिनी वडजाई देवीला आमच्या या वडजाई ग्रामस्थांनी माझ्यासाठी चार महिने पहिले नवस मानला होता. त्याच्यामध्ये भगवान देवरे व संजयजी देवरे यांनी तो नवस मानला होता. तो नवस फेडण्यासाठी आज वडजाई देवीच्या यात्रेच्या निमित्ताने आज इथं मोठ्या उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व गावातल्या ग्रामस्थ, सर्व गावातले तरुण युवक, माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित झालेत व आई वडजाई देवीला जो चार महिन्यापूर्वी मान मानला होता की राम भदाणे विधानसभेमध्ये निवडून आला पाहिजे, तो मान फेडण्यासाठी देवीने आम्हाला संधी दिलेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के या परिसराच्या ग्रामस्थांच्या चांगल्या प्रकारच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू व आई कुळस्वामिनी वडजाई मातेला या गावाच्या सर्व मुलांवर कृपादृष्टी राहू दे व येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकरी व बळीराजाला सुखरूप करावे अशा प्रकारची विनंती आम्ही सर्व ग्रामस्थांनी केली आहे व आमच्या गावातले सर्व तरुण मित्र हे फार गुन्ह्या गोविंदाने आनंदाने नांदू देत अशा प्रकारची प्रार्थना आई वडजाई देवीच्या या यात्रोत्सवाच्या निमित्ताने करतो. बोला वडजाई मा.